राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पत्रकार परिषदेत केलेल्या आरोप यांच्याबद्दल उत्तरं देण्यासाठी शिवसेना पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद बोलावली होती. राज्यात महायुतीचे सरकार असून महायुतीमधील घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे सुधाकर घारे यांना आमदार होण्याची घाई झाली असेल तर एकदा होऊनच जाऊ दे, जनता आणि शिवसैनिक दाखवून देईल असा इशारा शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांनी दिला. सुधाकर घारे यांना महायुतीमध्ये एकत्र असताना महायुती असून देखील तुम्हाला आमदार होण्याची घाई झाली असेल तर कोण कोणाला हत्तीच्या पायाखाली चिरडणार हे जनता दाखवून देईल असा इशारा जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी दिला. या पत्रकार परिषदेत शिवराम बदे, संतोष भोईर यांनी आपली भूमिका मांडली. यावेळी शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, जिल्हा सल्लागार संतोष भोईर, विधानसभा संघटक शिवराम बदे, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, महिला आघाडी जिल्हा सल्लागार सुरेखा शितोळे, युवा सेना तालुका प्रमुख अमर मिसाळ, रत्नाकर कोळंबे, सुनील रसाळ, दिलीप ताम्हाणे, रमेश मते, अंकुश शेळके, मिलिंद विरले आदी मान्यवर उपस्थित होते. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.